मित्रांनो, मोबाईलचा अतिवापर आणि त्याचे काय दुष्परिणाम होतात, कसे दुष्परिणाम होतात हे आज आपण या एपिसोडमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, मोबाईलवर हिंसा असलेले गेम पाहणे, उघड्या नागड्या बायांचे फोटो पाहणे, या अशा प्रकारचं नको ते फेसबुक, नको ते यूट्यूब वगैरे हे ते सगळं पाहणं आणि त्याच्यामधून काय होतं की ही जी लहान मुलं असतात या लहान मुलांच्या डोक्यावर परिणाम होतो, वाईट परिणाम होतो. आणि त्याच्यामध्येच जर घरचं वातावरण चांगलं नसेल, घरची भाषा जर चांगली नसेल पालकांची, घरचं वर्तन जर चांगलं नसेल पालकांचं, तर या मुलांवर ऑटोमॅटिकली त्या पद्धतीचा परिणाम होत जातो. हे अतिशय विचित्र आहे. आपल्या मुलांवर चांगले संस्कार केले पाहिजेत हे प्रथम पालकांनी लक्षात घेतलं पाहिजे. पण आपल्या घरातच काहीतरी घाणेरडं वातावरण असेल तर ही मुलं सुधरत नाहीत. आणि याची लिंक, या मुलांची जी ही लिंक आहे ही अगदी शाळेपासून तर मित्रांपर्यंत पोहोचते. म्हणजे शाळेमध्ये गेलं तरी तीच भाषा, मित्रांमध्ये गेलं तरी तीच भाषा. आणि मग ह्या भाषेचा किंवा या प्रवृत्तीचा सतत विचार करून, सतत वापर करून या मुलांची मेंटॅलिटी तशी बनते. आणि हे सगळं जे आहे, हा सगळा जो प्रकार आहे तो कशाला प्रवृत्त करतो? बालगुन्हेगारीला प्रवृत्त करतो. मित्रांनो, अलीकडे तुमच्या लक्षात येतच असेल की समाजामध्ये बालगुन्हेगारीचं प्रकरण खूप वाढलेले आहे. होतं काय की जी मोठी मोठी धेंड आहे गुन्हेगार करणारी, हे या बालगुन्हेगार शोधत असतात, या मेंटॅलिटीची मुलं शोधत असतात आणि हे मुलं शोधून त्या मुलांना काहीतरी गुन्हा करायला लावतात. म्हणजे काय होतं की या बालगुन्हेगारांची जी शिक्षा आहे ती कमी होते. जास्तीत जास्त बाल सुधारगृहामध्ये यांना पाठवलं जातं, काही दिवस तुरुंगात पाठवलं जातं आणि त्यांची सजा माफ होते, कारण तो बालगुन्हेगार आहे. त्यामुळं ही मोठी धेंड हे बालकांना पकडत असतात, अल्पवयीन मुलांना पकडत असतात, ते असे काही गुन्हे प्रवृत्त करण्यासाठी, अशी गुन्हेगारी तयार करण्यासाठी. त्यामुळं घरातल्या मंडळींनी खूप सावध राहिलं पाहिजे, हे खरं आहे.
तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मरण म्हणजे काय रे भाऊ या सदरामध्ये जी सत्य घटना पाहणार आहोत त्या सत्य घटनेचं नाव आहे हाताचा पंजा उडाला हवेत. मित्रांनो, भयानक अशी ही सत्य घटना आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. मित्र हो नमस्कार, मी दिलीप थोरात आणि आपण पाहतात माझे Dilip Thorat vlogs हे यूट्यूब चॅनल. चला तर ही सत्य घटना काय आहे ती आपण पाहू, पण ती शेवटपर्यंत पाहू. मित्रांनो, ही घटना आहे पुण्यातील बिबवेवाडी येथील. सोमवार दिनांक 6 जानेवारी हा दिवस उगवला. आता या सत्य घटनेचा जो खरा नायक आहे तो गौरव राजेश मरकड हा आहे. हा महाविद्यालयीन विद्यार्थी आहे. अगदी दिवसातले बरेच तास गौरव आणि पियुष हे दोघे एकत्र दिवस घालवत होते. त्यांची मैत्री अगदी छानपैकी चालू होती आणि या छानपैकी मैत्री चालू असतानाच यांच्या मैत्रीला कुठेतरी दृष्ट लागली. शाळा असेल, महाविद्यालय असतील, या ठिकाणी काय होतं की मुलांचे वेगवेगळे गट असतात. आता ते कसे कसे गट असतात हे मी सांगायला नको. तर हा गौरव आणि पियुष हे एका गटामध्ये सामील होते आणि दुसऱ्या गटाचा सागर मिथिलेश सरोज हा आणि त्याचा एक अल्पवयीन मित्र हा दुसऱ्या गटामध्ये सामील होता. तर हे दोन गट, आणि शक्यतो काय होतं की हे जे गट असतात ह्या गटांमध्ये एवढं काही पटत नसतं. छोट्या छोट्या गोष्टींवरून वाद होतात, छोट्या छोट्या बाबींवरून वाद होतात, छोट्या छोट्या घटनांवरून वाद होतात. तर असे हे दोन गट. एक दिवशी काय झालं की हा गौरव आणि पियुष यांनी काहीतरी क्षुल्लक कारणांवरून म्हणूया या सागरकडे आणि त्याच्या अल्पवयीन मित्राकडे थोडंसं रागाने बघितलं आणि हे रागाने पाहिल्यानंतर या सागरच्या डोक्यामध्ये किडे वळवळायला लागले. आता हा सागर आणि अल्पवयीन मुलगा हे आपल्या या सत्य घटनेचे खलनायक आहेत. तर याच्या डोक्यामध्ये यांनी रागाने पाहिलं तर का पाहिलं रागाने, आणि आमच्याकडे रागाने पाहिलं, अशा काहीतरी आत्मविश्वासाने म्हणा किंवा काय इगो म्हणतात त्याला, इगोने तो दुखावला गेला, सागर दुखावला गेला आणि याचा कधीतरी काटा काढायचा, या पियुषचा आणि या गौरवचा कधीतरी काटा काढायचा, ही योजना या सागरच्या डोक्यामध्ये घोळू लागली. नेमकी योजना काय होती, नेमकं काय झालं ते आता आपण पुढे पाहूया. पण मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. गौरव आणि पियुष यांनी आपल्याकडे रागाने पाहिलं. हे हे सागरच्या डोक्यामध्ये घुमसतच होतं. यांचा कधीतरी काटा आपण काढणारच हे त्यांनी ठरवलेलंच होतं, पण वेळ आली नव्हती. आणि का तर त्यांचं वर्तन, त्या सागर आणि अल्पवयीन त्याचा जो मित्र होता, कायद्याने अल्पवयीन म्हणतोय मी, तर त्या ह्या दोघांच्या डोक्यामध्ये ती घटना घुमतच होती. आणि एक दिवस यांना काहीतरी गेम करायचा यांचा, हे यांनी ठरवलेलं होतं, कारण यांचं वर्तन तसं होतं, त्यामुळं हे पावलं पावली हे जाणवत होतं. अखेर तो दिवस उगवला. सोमवार 6 जानेवारी 2025. या सागरने काय केलं की हा पियुष आणि गौरव यांना बिबवेवाडीतच तिथेच कुठेतरी एका चौकामध्ये भेटायला बोलवलं आणि हे दोघे बहादर गेले भेटायला, बघूया काय कोण काय करते ते. या अशा आत्मविश्वासाने गौरव आणि पियुष यांना या चौकात भेटायला गेले. ज्या वेळेला हे चौकात भेटायला गेले त्यावेळेला त्यांचा पुन्हा तिथे राग उफाळून आला, त्यांचा वाद पुन्हा उफाळून आला आणि तिथे सागर त्याचा अल्पवयीन मित्र म्हणजे हे खलनायक आणि गौरव आणि पियुष हे नायक यांची पुन्हा बाचाबाची झाली, धराधरी झाली, मारामारी झाली. आणि या मारामारीचं परिवर्तन मित्रांनो पुढे फार कठीण अवस्थेमध्ये गेलं. आता यांचा काटा काढायचाच हे सागरने ठरवलेलं होतं आणि त्यामुळंच या सागरने आणि त्याच्या अल्पवयीन छोट्या मित्राने स्वतःजवळ कोयता लपवून ठेवला होता. आणि जशी ही बाचाबाची वाढत गेली, त्याचा एक अंत झाला, तसा रागाच्या भरात या सागरने सपकनी कोयता काढला आणि पियुषवर सपासप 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 वार करू लागला. मित्रांनो, बचावाच्या धोरणामधून हा पियुष हात वारे करत होता हे कोयता अडवण्यासाठी आणि ह्याच्यातच त्या सागरचा, त्याच्या अल्पवयीन मित्राचा कोयता जो आहे तो इथे हाताला लागला आणि मित्रांनो, पियुषच्या हाताचा पंजा अगदी हवेत उडून गेला.
रक्तबंबाळ झालेला पियुष ओरडत होता, मला वाचवा, मला वाचवा. मरण म्हणजे काय असतं याच्या यातना हा पियुष भोगत होता. पण मित्रांनो, या सागर आणि त्याच्या अल्पवयीन जो मित्र आहे यांच्या चेहऱ्यावर आसुरी आनंद दिसत होता. कारण का यांनी आपल्याकडे पाहिलं त्याचा बदला आज आम्ही घेतला. आणि पियुष मात्र जीवाच्या आकंताने त्याचा पंजा हवेत उडालेला होता, जीवाच्या आकंताने ओरडत होता, रक्तबंबाळ झाला होता. मित्रांनो, जसा सागर ओरडत होता तसा त्याचा मित्र गौरव, शेवटी तो मित्र आहे, गौरव सागरला वाचवण्यासाठी मध्ये आला. पण गौरववरही या सागरने आणि त्याच्या अल्पवयीन मित्राने दणादण कोयत्याने वार केले. गौरव गंभीर जखमी झाला. त्याच्या अंगातूनही रक्ताच्या चिळकांड्या उडू लागल्या. असा हा रक्तरंजित सामना सोमवार दिनांक 6 जानेवारी 2025 रोजी बिबवेवाडीत घडला. मित्रांनो, मी मगाशीच म्हटलं की मोबाईल, TV यांचे जे काही दुष्परिणाम होतात मुलांवर, लहान मुलांवर. आता ही मोठी मुलं म्हणजे फार मोठी नाही आहे, तीच अल्पवयीन क्रॉस केलेलं असेल एखादं वर्ष 2 वर्ष, म्हणजे त्यांनाही अल्पवयीनच म्हटलं तरी चालेल. पण या मोबाईलच्या वापराचा नको त्या गोष्टी मोबाईलवर पाहून ही अल्पवयीन मुलं कशी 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 या गुन्हेगारीच्या क्षेत्रामध्ये ओढली जातात, त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे हा आपला आजचा व्हिडिओ. मित्रांनो, आता इथेच थांबतो, पण एक लक्षात घ्या की स्वतःची काळजी घ्या, कुटुंबाची काळजी घ्या आणि आपल्या घरात जे काही छोटी छोटी, म्हणजे आपण अल्पवयीन म्हणूया, अशी जी काही मुलं आहेत या मुलांची काळजी घ्या. कारण हे मोबाईल पाहून ही मुलं कुठल्या थरापर्यंत जाऊ शकतात हे आपल्याला कळत नाही मित्रांनो. पालकांना याच्यात थांगपत्ताही नसतो. त्यामुळं या मुलांवर शक्यतो चांगलं लक्ष ठेवा आणि आपली मुलं या गुन्हेगारीच्या जगतामध्ये जाणार नाहीत याची काळजी घ्या मित्रांनो. मी पुन्हा येतोय येणाऱ्या रविवारी तुमच्यासमोर लवकरच. तोपर्यंत नमस्कार.